सर, दामाई सहकारी साखर कारखान्या टायमिंगला समविचारी आघाडी केली, बरोबर? पी बी पाटील सरांचं योगदान आहे का नाही त्यात एकोणीस हजार सभासद मंजूर करून आणायला आहे का नाही? दामाजी सहकारी साखर कारखाना स्थापित झाल्यापासून आतापर्यंत कुठल्या संचालक मंडळानं मयत जागेच्या व्यक्तीला इतका दिवस वेळ लावला आम्हाला सांगा तुम्ही. आमचं काही चुकत असलं तरी तुम्ही
आता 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 एक मिनिट, एक नाही थांबा, तुम्हाला माहित नाही.
पत्र दिले, मग का अजूनपर्यंत झालं नाही?
ए माझा ऐक, ए माझा ऐकायचं का?
तसं नाही दादा, आम्ही सर आहे हो.
मी बोलतोय आता, मी बोलतोय, माझा ऐका, मी नीट बोलतोय.
आम्ही कोणाला मानलं पाहिजे सांगा की? आम्ही बाहेर आहे का?
माझ मी त्यामध्ये एक मिनिट, कालच्या नवनाथ मी सांगतोय, बरोबर सांगतोय, ऐका, माझा मगाशी बोलणं झालं.
आम्ही बाहेर आहे का दादा? किती वेळा आम्ही मागायचं?
स- ऐका सर्व बरं, आता एकाने बोलायचं नाही, मारापूर करून. तर सर्वसाधारण सभेमध्ये तुम्ही कोण होता मला माहित नाही, काही अडचणी होत्या, मला अडचणी त्या पटल्या होत्या. आता मगाशी चर्चा आमची चेअरमन साहेबांची झाली, तीन दिवसाच्या आत पुण्याला पत्र जाते, संपलं, काय बोलू नका. तीन दिवसाच्या आत जाते बाबा, तीन दिवसाच्या आत.
अहो तीन वर्ष झाली, आता तीन वर्ष झाली, तीन वर्ष तीन वर्ष झाली, तीन वर्ष, तीन वर्षात पत्र नुसतं व्यवहार सांगताय, तेव्हा काही झालेलं नाही कारवाई.
आता काय बोलू नका, ठरलंय.
त्या सभेला सुद्धा तुम्ही सांगितलं होतं तीन
एक मिनिट, एक मिनिट,
तीन वर्ष झाली, काय सुद्धा तुम्ही कारवाई केलेली नाही
ऐका ऐका,
याच्यामध्ये सगळं ऐकाय का?
आतापर्यंत. तीन वर्ष आतापर्यंत झाल्यापासून काय केलं त्याचा तुम्ही अहवाल द्या. इतक्या दिवस तुम्ही काय केलं? इतक्या दिवस तुमचं तुम्ही सांगायचं होतं त्यावेळेस, आता सांगताय तीन दिवसात करतो, इतक्या दिवस काय केलं? इतक्या दिवसात पाहिजे ना.
म्हणतो म्हणतो झाले, आता काय करायचं नाही, झालंय. ऐका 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 ऐका,
या ठिकाणी काही
अहो ऐकलं की आता तीन वर्ष झालं ऐकले, लेखी आश्वासन द्या.
जाऊ दे आता, आता जाऊ दे.
अडचणी माझी
अन्याय निघते ना उतारा.
या ठिकाणी काही अडचणीमुळं किंवा मी वारंवार वकील साहेबाशी, दादाशी वगैरे सगळ्याशी चर्चा झालेली आहे. काही थोडस याच्यामुळं थांबलं होतं, परंतु आता दादाशी आमची चर्चा झाली, परवा जनरल मीटिंग मध्ये विषय झाला आणि लवकरात लवकर ह्या चार दिवसात मार्गी लावून सांगितले, दादाशी चर्चा केली आहे
ह्याच्या आधी मी ह्याच्या आधी मी मिटिंग झालत्या त्यावेळेस काय चर्चा झाली नव्हती का?
प्रश्न. आणि येणाऱ्या
अहो पण मागच्या सभेला बी असंच सांगितलं होतं, मा- मागच्या सभेला बी आम्ही हीच ऐकून गेलतो, त्यावेळेस तुम्ही काय म्हणला होता, आमची सभा बोलवून घेऊन आम्ही आम्ही कारवाई करू.
याच्यामध्ये असं काय
मग आता बी तीच आश्वासन देताय ना तुम्ही. अहो आम्ही बी विनंतीच करतोय मागच्या.
ए बाळा, आता आता तुझं नाव चार दिवसाच्या आत पाठवून देतो, मी तुम्हाला पत्र देतो.
येणाऱ्या येणाऱ्या कारखान्याच्या बैठकीमध्ये.
जावा, चार दिवसाच्या आत, नवनाथ पाटील चार दिवसात देतो.